सांग याच्यात आता. अरे बापरे, दोन्ही एका टायमाला दोन्ही बी, इकडं बी तिकडं बी.
आता इकडं पुसायचं. डाग लागलं दे पुसून आवर.
बाबो, दरवाजा लागला, असा धडकन लागला का? तू पडली का मग? का नाही पडली का तू का नाही? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? तर मित्रांनो फायनली आता टाईम होत आहे संध्याकाळचा 5 वाजून 5 मिनटं.
हा पिऊन घ्या ना आवर ना.
तर आता इथे आजी, मी, खुशी, अक्षू आम्ही सर्व बसलेलो एका ठिकाणी आजी त्यांच्या इथे. तर आता आजी काय करताय बघा. आजी खुशीला चहा पाजताय आणि खुशीच्या डोक्याला तुम्ही बघत असाल हळद आहे. तर ती हळद काय येत नाही, दरवाजा तोडलाय आमचा, त्याच्यामुळे हळद लावली. इकडं पिऊ बसली, पिऊ आराम करते. पिऊ मस्त तिच्या शेजारी उषा वगैरे लावलेल्या आहे आणि पिऊ मस्त आराम करते. ए वेळ म्हणती बघा,
बोलव तिला, बोल बोलायला
बोल. ए नंतर बी येतो, सी येतो, ते बाय वाढती लागली तिला आजी.
राजू लागली.
पिऊ हा इकडे खुशी, तिला चहा चहा. खुशी डोक्याला काय झालं तुझ्या?
चंदू.
टेंगूळ झालं ना? काय केलं टेंगूळला तू? दरवाजा तोडला ना आमचा.
हा.
काय करत होती तू? का
पळत होती का?
पळत होती आणि आमचा दरवाजा तोडून टाकला आणि टेंगूळ आलं. आहे ना, आहे का नाही पिऊ?
टेप करून घे म्हणजे त्याच्या तिच्या बापाला.
आणि तिकडं बाबा इस्त्री करताय, आजी बसले, आजी खुशीला चहा पाजते आणि पिऊला का बरं चहा पाजत तुम्ही?
हा बाबा मग बाबा
हा पिऊला का बरं नाही?
झालं झालं.
पिऊचा झाला का चहा? पिऊचा चहा झालेला आहे, खुशीचा नाही झालाय. खुशी चहा पिती, रिकाम उद्योग करते.
राहू दे. मग आता तिकडे जायचं चाल. येते ना? येते का? हा.
खुशी काय केलं तू? का ग काय केलं डोक्याला? काय केलं तू?
चुनचुन.
तिंदूळ कस काय आलं? हा कस काय लागलं?
तिंदू आलं, तिंदू तिंदू आलं.
कस काय लागलं? डोळ्यात जाईल बरं का ते. बा कसं लावलंय. थांब पुसल ते. डोळ्यात गेलं का? थांब थांब, पूर्ण डोळ्यात गेलं ते. अक्षु खुशी ओके का आता? हा थांब, पुसू नको ना त्या हाताने, पूर्ण हाताला लावू राहील ती.
हा, राहू दे राहू दे.
काय उद्योग केला सांग तू? कशी पळत होती तू?
असो.
कशी नाही पळत कशी होती
शो.
ए
अशी? आणि कसं काय लागलं तुला? कसं लागलं?
भीत भीत लाग.
भीत लागली का? दरवाजा दरवाजा लागला, असा धडकन लागला का?
दादा.
तू पडली का मग? का नाही पडली का तू? का नाही
नाही.
पडली नाही ना?
पुसू नको ना सारखा आता. हा, पुसू नको ना आता. हे.
हाय कर, हाय कर बा, हाय कर दादा.
हाय म्हणा, मला लागलंय म्हणा आज म्हण.
तिला चुकून आपल्या ते आपल्या देऊन देते.
मला टेंगुळ आलंय म्हणा. इकडे बघून सांग म्हणा, मी दरवाजाला ठोकली म्हण.
काढून घे.
ठोकली म्हणा, मी पळत होती. इकडे सांग म्हणा, पळत होती मी आणि मला लागलं.
त्याला झाडू मारून घे लगेच, मग गेला 5 तास.
हा.
हा.
चला आता चेन पण लावून द्यायची तिला. आजी चेन लावून देते.
दादाला दा, दादाला दा, हाय कर दादा.
अरे वा, हा मी शोटर घातलं म्हणा.
घातली घातली.
हा लावलं ना ग, लावलं ना चेन, लावली ना, लावली ना चेन.
लावली चैन लावली. लावली. हा, हाय कर दादाला आता. हा बा.
इकडे तोंडात बोट घालायचं काम चालू आहे.
कर दादा.
काय चालू आहे पिऊ? रेडी का? रेडी?
हा रेडी कर, रेडी रेडी कर, हाय कर.
रेडी का? रेडी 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 म्हण, रेडी म्हण.
रेडी.
आता तिथंच हात लाव सारखा. अगं डोळ्यात जाते ते खुशी सगळं. ते बाय, ते बाय डोळ्यात जात बाय. 1 2 1 2 1 2. आजी 3. <laughs> आजी 3.
तर आहे बाई, काय केली नाही ते आहे तर.
तिकडं ती 4. <laughs> 4 4 जरा सांभाळायचे.
दादाला हाय कर, ए दादाला हाय कर, ए तुला. अगं आता ए बाई वर कशाला जाती? ए टाकले आले ना आता तिथे, टाकले बाबा आहे ना.
वरती नको जाऊ इकडे. आता टेंगूळ आलं ना तुला, वरती कशाला चालली तू?
पळ पळ दत्तू दादा येले, पळ.
आता बघ गच्चीवर चालली बरं कधी. इथं लागलं तरी पण गच्चीवर जाते.
दत्तू भाऊ येले, चल.
तुझं काय गं?
कोणी मारलं हिला? चल.
हा, तिने आमचा दरवाजा तोडून टाकला.
कोणी? बरं झालं. नाव केला का?
हा ना, नवीन दरवाजा तोडला तिने.
हा, बसून काढ फोटो धर. हा काढ काढ.
हा बोल का, काय म्हणली तुला? बोल बोल
कर हा. बोल तू, बोल तू, नको बोलू गाडी बरोबर माय तो तोंड बंद ठेव ना.
बोल. पिऊ,
तोंड सुटला का सुटला की मग बरोबर ऐकत.
ए पिऊ, काय ग?
काढ काढ फोटो काढ.
हा हा, काय काय हो काय ग? बोल ना, बोल. 1 2 3.
चल बाई चल.
चाल का खुशी इकडे.
हे बघ दादा काय हा काय आणि इकडं
पिऊ पिऊ,
आणि इकडं नको बाई. कांद्याचं काहीतरी आलं इकडं. आणि इकडं
मावशी बाजारात गेली.
अन्न अन्न नको खाऊ ना. दे दादा कड दे.
अरे काय खाती तू?
अरे लय खोकला झाला रे हिला.
इकडे आण ग. इला धर, इला धर, इला धर. देख आण ग, आण ग.
गाडीला पोरची जणून ठेवली बाई गाडीला.
नाही टमाटर खाल्लं का कतरलं हे बाय.
आणि इकडं आण जाऊ.
<laughs> काय का खुशी?
मामूल फाकला येऊ राहिला.
खुशी कुठं चालली?
चला.
इकडे थांब ना, इथं कुठं चालली तू?
उघड्या ए, इकडे वर काढ, फोटो काढ. ए, वर घे खिडकीत.
चल इकडे वरती होय, चल चल वरती, चल वरती चल.
चल, यायचे दोघीचे काढ, दोघीचे. ये बाय पावरत. इकडे इकडे घे, इकडे घे, इकडे इकडे. हा बस.
बस बसा.
त्या बाय, हा हा काढ.
ते बाय. अरे
उभी राह, उभी राह ना इकडे. दादाकडे उभी राह. ए पिल्ला, ए पिल्ला, इकडे पाय ना तू.
काय बोलायचंय बोल तुला, बोल काय बोलते, बोल काय बोलायचंय तुला?
बोल आता. हाय बोल, हाय बोल, हाय.
दुसरं काहीतरी बोल ना. ती 4-5 वेळा तर आहे बोलली तू आतापर्यंत. दुसरं काहीतरी बोल ना, काहीतरी थांब. नाव.
पडे म्हणा मी आतूच्या इकडं नागलं मला.
हा हातोचा दरवाजा तोडला म्हणा मी, सांग
काय नागलं?
इकडं सांग. नागलं म्हणा मला, मी एका जागी बसत नाही, नुसती पळती म्हणा मी, मला बसवत नाही, आईने झोका टाकला का उठून जाती.
गो खाती काय काय.
बा उद्योग एक या उद्योग दोन, उद्योग एक उद्योग दोन. हय काय आता टमाटा खाला ना, फेकून दिला आता, इकडून फेकून दिला खिडकीमध्ये.
फेकून दिलं खिडकी वाटा फेकून. हे बघ खाली पाय.
यांनी खिडकीला बी गोधडी लावली,
आमचा वटरवाडा इथे ना.
खिडकीला सुद्धा गोधडी लावली आम्ही, हवा नाही आली पाहिजे त्याच्यामुळं. हा वटरवाडा तुमचा काय तुमचा खुशी
आणि मुंबईचे पाहुणे आले, बसायचे नाही आमच्या इकडं.
वटरवाडा, वटरवाडा आहे ना? कोणता वाडा आहे जी? काय नाही बरं का सरळ अशी बस गपचूप पिऊ. हा बोला,
हाय.
नाव सांग तुझं,
बाय.
पुढं काय अजून?
बाय.
ते बाय करती पिऊ तुला, पिऊ काय करती?
बाय. बाय.
पाय मारती का गय पिऊ? पाय मारती का? हा सांगितलं तुला.
बाय.
चला आता दोन्ही बसले मस्त. त्याच्यात दूध की हेच आहे जी सातवा ती तिला पाय मारती तर ही तिला पाय मारती. काय करते तो? का ग पाय नको मारू ना, लहान आहे ती, तू मोठी आहे, मोठी दीदी आहे, ती लहान आहे दीदी. हा ती पोरक्या वाजवती दीदी, येडी झाली ती. हा तू मोठी आहे बाय, येड्यावर नको करू ना असं, मार मार तिला मार, मोठी आहे ना तू, त्या बंद कर दे.
म्हणता स्वामी स्वामी ते औषध घेते तिच्या दोन्ही बी देऊन देते आणि मा बाळ दे तिने बाटल्या दे दे हा दे.
चला हा ना रडायला लागले आता परत, परत भीतीला टोकले, भीतीला टोकले.
अरे म्हणता आता
सांग याच्यात आता. अरे बापरे, दोन्ही एका टायमाला दोन्ही बी, इकडं बी तिकडं बी.
आता हिला पुसायचं. गार लागलं दे पुसून आवर.
बाबो बाबो काय झालं आता, काय झालं?
अगं पुसून घे तिला आता, थंडी गार झाली ती.
भीतीला ठोकली ना.
प्यायला का रे पुसते आता?